नमस्कार, तर मागील व्हिडिओत आपण पाहिलं की तुतीची झाडं पाहिली होती मोठी. त्यानंतर <clears throat> छाटणी झाल्याच्या नंतर हे परत पुन्हा हे तुतीची झाडं पुढील रेशीमसाठी तयार होत आहेत. अशा प्रकारे <clears throat> जास्वंदीच्या झाडाच्या पानाच्या आकाराचं तुतीचं पान असतं. आणि हे पाहू शकता, हे तुतीचं छोटा प्लांट आहे. पुढील व्हिडिओत आपण रेशीम गोळा करण्याची प्रोसेस पाहणार आहोत.